इस्लामपूर येथे संपन्न होणार समाज भूषण पुरस्कार प्रदान सोहळा 2024. पिराजी थोरवडे सामाजिक संस्था व अखिल भारतीय स्वाभिमानी संघाची सेना यांच्या संयुक्त विद्यमाने संस्थापक अध्यक्ष पिराजी थोरवडे यांच्या वाढदिवसानिमित्त 1 जुलै 2024 रोजी राज्यस्तरीय छत्रपती राजर्षी शाहू महाराज समाजभूषण पुरस्कार 2024 इस्लामपूर येथील राजमानी हॉल येथे संपन्न होत असून या सोहळ्याचे उद्घाटक म्हणून कॉम्रेड धनाजी गुरव तसेच महाराष्ट्र राज्याचे माजी राज्यमंत्री व दलित महासंघाचे संस्थापक अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर मच्छिंद्र सकटे यांच्या शुभहस्ते संपन्न होत आहे. तसेच या सोहळ्यामध्ये पश्चिम महाराष्ट्रातील विविध क्षेत्रामध्ये उल्लेखनीय काम करणारे एकूण 30 मान्यवरांना या पुरस्काराने सन्मानित करण्यात येणार असून संयोजकांकडून इस्लामपुरातील व इस्लामपूर परिसरातील नागरिकांना उपस्थित राहण्याचे आवाहन करण्यात आले आहे.
नमस्कार सर्वांना, सप्रेम जय भीम. आज खरं तर आम्ही कॅमेरासमोर येण्याचं कारण म्हणजे अखिल भारतीय स्वाभिमानी संघर्ष सेनेचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय पिराजी थोरवडे आबा यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून इस्लामपूर या ठिकाणी राजर्षी शाहू महाराज समाजभूषण पुरस्कार 2024चे आयोजन करण्यात आलेले आहे. या आयोजन समितीचा सल्लागार या नात्यानं मी तुम्हा सर्वांशी संवाद साधत आहे आणि हा कार्यक्रम घेत असताना ज्यांनी सामाजिक न्यायाची भूमिका घेऊन महाराष्ट्रामध्ये नव्हे तर संपूर्ण देशामध्ये सामाजिक क्रांती घडवून आणली, ते छत्रपती राजर्षी शाहू महाराज यांच्या नावानं आम्ही महाराष्ट्रातील वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये उल्लेखनीय काम करणारे जे समाजातील प्रतिष्ठित लोक आहेत त्यांना सन्मानित करण्याचा आमचा हेतू आहे. आणि या कार्यक्रमाच्या संयोजनामध्ये सामाजिक, राजकीय, कला, क्रीडा, साहित्य सर्वच क्षेत्रातील मंडळी या संयोजन समितीवरती आहेत. त्याचबरोबर महाराष्ट्रातून आम्ही 1 जून रोजी बरेच जे लोक आहेत त्यांना आव्हान केलं होतं की आपण आपले प्रस्ताव आमच्याकडे पाठवावे आणि त्यातील जास्तीत जास्त लोकांचं आमच्या समितीच्या मार्फत आम्ही निवड केलेली आहे आणि त्या सर्व निवड केलेल्या लोकांना पुरस्कार प्रदान सोहळा हा 1 जुलै 2024 रोजी इस्लामपूर या ठिकाणी होत आहे. या पुरस्कार सोहळ्याचा प्रदान सोहळा महाराष्ट्र राज्यातील पुरोगामी विचारवंत आणि दलित महासंघ या आक्रमक लढाऊ संघटनेचे अध्यक्ष अण्णाभाऊ साठे महामंडळ महामंडळाचे माजी अध्यक्ष, आमचे मार्गदर्शक आदरणीय प्राध्यापक डॉक्टर मच्छिंद्र सकटे सर यांच्या शुभ हस्ते व विद्रोही सांस्कृतिक चळवळीचे लढाऊ नेते, आमचे मार्गदर्शक आदरणीय कॉम्रेड धनाजी गुरव सर आणि विविध मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम इस्लामपूर या ठिकाणी संपन्न होत आहे. या सर्व कार्यक्रमासाठी आपण जास्तीत जास्त संख्येनं उपस्थित राहा असे आवाहन आम्ही तुम्हा सर्वांना करत आहोत आणि या कार्यक्रमासाठी आम्ही मनापासून शुभेच्छा आणि सदिच्छा देत आहोत. धन्यवाद.
Sangli digital, digital जमाना, डिजिटल बातम्या.